लाईन आहे. काय लाईन आहे की ह्या ज्या योजना तुमच्यापर्यंत आम्ही आणून देतोय, त्या योजना आणून देतोय म्हणून त्यांच्या पोटात पोटसूळ उठला. आता कसं होईल, माझ्या या बहिणीनं पंधराशे रुपये घे, मग या बहिणी सगळ्या भाजप शिवसेनेला मतं देणार, आम्हाला मतं देणार नाही. यांना सारखं मतं पाहिजे. ह्यांच्या घरात कायम आपण चाकरी करायची, नोकरी करायची, गुलामी करायची. हे आपण किती दिवस चालून द्यायचं हे कुठंतरी आपण अभ्यास केला पाहिजे. आणि मी खरं तर आज पंधरा ऑगस्टच्या दिवशी मनापासून पोळताईचं अभिनंदन करतो. ताई काम करणारा चुकत असतो, बिनकामाचा कधी चुकत नाही. म्हणून तर इथं पंचवीस वर्ष एकच आहे, पंचवीस वर्ष बिनकामाचं आहे, ती काय चुकतच नाही, कामच नाही करत तर चुकल कसं? अनेक वर्ष मंत्रिपदाच्या काळात एक काम दाखवा, एक काम. आणि आता आमच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी आणलेली कामं मी आणली म्हणून तोरा मिरवतात. हे असलं खपवून चालून घेतलं जाणार. आणि म्हणून आपण सगळ्यांनी संघटित झालं पाहिजे, सगळ्यांनी या योजनेचा लाभ घेतला पाहिजे. आता तुम्हाला बाहेर जायची गरज नाही. इथं कोणताही कामगार मदत कक्ष काढला, नुसतं कामगार कक्षच नाही तर माझ्या लाडक्या बहिणींचा कक्ष आहे. माझ्या शेतकरी सन्मान योजनेचा फॉर्म इथं भरले जातील, माझ्या आधार कार्ड या ठिकाणी अपडेट केलं जाईल, रेशनिंग कार्ड अपडेट केलं जाईल. ही जनतेची कामं नाहीत. यासाठी करायला जायचं, शंभर दोनशे रुपये घालवायचं, ही अपेक्षा आहे का इथल्या आमदारांची? आणि म्हणून कुठेतरी आपल्याला आता भानावलं पाहिजे, परिवर्तन केलं पाहिजे. एक परिवर्तन या कराड उत्तरची विकासाची दिशा बदलू शकतं. आणि म्हणून आपण सगळ्यांनी खूप लक्ष लावून येणाऱ्या विधानसभा निवडणुकीकडं लक्ष दिलं पाहिजे. मी अजून आमच्या बहिणींना सांगेन, अजून जर कोणाचे फॉर्म राहिले असले तर काळजी करू नका, आपले सगळ्यांचे फॉर्म भरा. आपल्या सगळ्यांना जसं ह्या ताईला पैसे आले, जसं त्या ताईला पैसे आले, त्या सगळ्यांना या ठिकाणी तीन हजार रुपयाचा हप्ता येईल, पण फॉर्म भरा. तर तुमचा फॉर्म चुकवतील आणि म्हणतील शासनानं तुम्हाला पैसे दिले नाहीत. म्हणून फॉर्म कुणाकडनं भरायचा? कुणाकडनं भरायचा? कोणताईकडनं भरायचा, भाजपकडनं भरायचं. या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे कार्यकर्ते ते ओळखा, त्यांच्याकडनं फॉर्म भरा, मग ते पैसे. विधानसभेच्या निवडणुकीत आपल्याला परिवर्तन करायचं ना, कोणाकोणाला परिवर्तन, इथला आमदार कोणाकोणाला नको त्यांनी हातवर करा म्हणून. खूप चांगला कार्यक्रम मीनाक्षी ताईंनी या ठिकाणी आयोजित केला.